नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार आहे सोमवार, दिनांक 17 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 150 गाडी आवक आहे. आवक ही कमीच आहे आणि स्थिरच आहे म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, आपल्याला बाजारभावाची परिस्थिती तर जाणून घ्यायचीच आहे, पण मित्रांनो सध्या बांगलादेशमध्ये कांदा निर्यात जी आहे ते सुरू झाली अशी माहिती मिळते. पण मित्रांनो, निर्यात सुरू झाली असली तरी खूपच कमी प्रमाणामध्ये सध्या एक आणि दोन गाडी निर्यात सध्या होत आहे. पण मित्रांनो, सध्या निर्यात जरी होत असली तरी शेतकऱ्यांना याचा कुठल्याही प्रकारे फायदा होत असलेला पाहायला मिळत नाही. मित्रांनो, जाऊयात आपण जुन्या चाळीतल्या कांद्याचा लिलाव बघूयात आणि जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का. मित्रांनो, सध्या कांद्याला खूपच भाव जो आहे तो कमी मिळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन खर्चही निघणं अवघड आहे. मित्रांनो, चाळीतला कांदा आहे, जुना कांदा आहे, आपल्याला नवीन लाल कांदाही पाहायचा आहे. 1750 रुपये चालू आहे. 1750 रुपये चालू आहे. बघूयात वाढतोय का. 1800 रुपयेवरती गेलेला आहे. बघूयात वाढतोय का. ओके, 1800 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, हा कांदा 2400 रुपयाने गेलेला आहे. कांदा गुलाबी कलरचा आहे, मोठा आहे आणि क्वालिटी आहे, त्यामुळे याला 2400 रुपये एवढा बाजारभाव गेलेला आहे. मित्रांनो, आज एक लॉट फक्त 2400 रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळतोय. जो चाळीतला कांदा आहे, जुना कांदा आहे आणि स्टॉकचा कांदा आहे, असा फक्त एक लॉट फक्त 2400 रुपयाने गेलेला आहे. आणि जास्त लॉट हे आज 2200 रुपयेपर्यंत गेले आहेत आणि एक दोन लॉट हे 23-24 रुपयेपर्यंत गेले आहेत. म्हणजे मित्रांनो, शनिवारच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर चाळीतल्या कांद्यामध्ये थोडी भावात जरा कमीच पाहायला मिळते. मित्रांनो, जाऊयात आपण आता नवीन लाल कांद्याकडे आणि जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, नवीन कांद्याची आवक किती आहे ते आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बघूयात आता आपण नवीन लाल कांद्याचा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. सुरुवातीला चिंगळी कांद्याचा लिलाव चालू आहे. या गेले यांच्याकडे
475,
500 रुपये
600, 700, 725.
चिंगळी गेले आहे आणि ही गोलटी आहे.
800, 8.25, 8.25, 8.25, 8.5, 8.75, 900 रुपये, 9.25, 9.25, रोख बनने मारो.
925 रुपयाने गोल्टी गेली आहे. बघूयात, हा साईज थोडी चांगली असली तरी पत्ती थोडी डाऊनच पाहायला मिळते.
9.5, 9.5. 1000, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये, 1025, 50, 75, 1075, 11, 11.5, 12, 12.5, 12.5, 12.5, 12.5, 12.5.
1250 रुपयाने गेलेला आहे कांदा, बघू शकता मित्रांनो. आहे पुढे आणखीन एक दोन मोठ्या कांद्याचे लॉट बघूयात आपण.
11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5. और बारी 11.5, 11.5,
1150 रुपये चालू आहे.
11.5, 11.5, 11.75, 12, 12, 1200, 1200, 1200, 12.25, 12.5, 12.5, 12.5, 1250 रुपये, बोली 12.5, 1250 रुपये,
1250 रुपयाने गेलेला आहे कांदा, बघूयात आपण जवळून.
500, 600, 700, 800, 800, 800 रुपये, 8.25, 8.25, 8.5,
बघू शकता कांदा मित्रांनो, साईज मिडियमच आहे. गोल्टी निलाव चालू आहे 950 रुपये.
1000, 25, 50, 75, 11, 1100 रुपये, 11.25, 11.25, 11.5, 11.5, 1200 रुपये STR म्हणो.
1200 रुपयाने गोल्टी ही गेलेली आहे. गोल्टी बघा कशी आहे.
13.5, 14, 14.5, 15, 15.5, 15.5, 16.5, 16, 16, 1600,
1600 रुपये चालू आहे. कांदा नवीन आहे, लाल आहे आणि थोडी क्वालिटी दिसते, साईज चांगली आहे.
1700 रुपये,
बघूयात आपण जवळ काय आहे. 1700 रुपये चालू आहे.
1700, 1700 रुपये, 1700, 1700, 1700, बोलो 1700, 1700 रुपये, 17.25, 17.5, 17.5, 17.5, शिंदे म्हणो रोज बोलो.
1750 रुपये गेला आहे कांदा पहा.
बोलो 12, 13, 13, 1300 रुपये, 13, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 1350 रुपये, 13.5, 13.5, 1350 रुपये, 1350 रुपये शिंदे रोख मारो. बोलो 500, 900, 1000 रुपये STR म्हणो.
1350 रुपयांनी गेलेला आहे.
बोलो 200, 300, 3, 3.25, 3.5, 400, 550,
मित्रांनो, आहे आणखीन पुढे लाल कांदा काय रेट जातो बघूयात यार गेले यांच्याकडे.
625.
600, 625, बोले तो 625, 625, रोज बनने मारो.
625 रुपयाने पुन्हा गेलेला आहे. मित्रांनो, ज्या कांद्याची क्वालिटी पत्ती कमी झाली आहे अशा कांद्याला 600 रुपयेपर्यंत गोलटी जात आहे. आणि जो मोठा कांदा आहे त्याची पत्ती गेलेली आहे, क्वालिटी कमी झालेली आहे आणि कांदा जो आहे तो उघडा झालेला आहे, अशा कांद्याला 1000-1100 रुपयेपर्यंत भाव मिळतोय. आणि ज्या कांद्याची क्वालिटी चांगली आहे, मोठा आहे आणि पत्ती आहे, साईज आहे, अशा कांद्याला हायेस्ट मार्केट पाहिलं तर 14, 15 आणि 17 रुपयेपर्यंत, 17.5 रुपयेपर्यंत एक लॉट हे गेलेला पाहायला मिळाला आहे. पण मित्रांनो, जे चिंगळी कांदा आहे, गोलटी कांदा आहे, असा जर कांद्याचा बाजारभाव पाहिला तर 500 रुपयेपर्यंत चिंगळी जाते आहे आणि गोलटी जर पाहिले तर 1000-1100 रुपयेपर्यंत नवीन लाल कांद्याची गोलटी ही जात आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा जो कांदा पाहताय तुम्ही, हे वक्कल 3-4 गोण्याचं काहीतरी वक्कल आहे, हा 1750 रुपयेपर्यंत गेलेला आहे. जो नवीन आहे, क्वालिटी आहे, अशा कांद्याला 1750 रुपयेपर्यंत एक लॉट हा गेलेला आहे. 1400 रुपये आणि 1500 रुपयेपर्यंत जास्त लॉट हे गेलेले पाहायला मिळत आहेत. आणि मित्रांनो, जो चाळीतला कांदा आहे, मोठा आहे, क्वालिटी, अशा कांद्याला 24 रुपयाने एक लॉट गेलेला पाहायला मिळतोय. आणि जो चाळीतला कांदा आहे त्याची पत्ती जी आहे ते डाऊन झाला आहे, कलर डाऊन झालेला आहे. असा कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर 16-17 रुपयेपर्यंत मोठा कांद्याला मिळतोय, ज्याची पत्ती जी आहे ते कलर डाऊन झाले आहे असे. आणि काजळ्याला कांदा जर पाहिला तर 1000-1100 रुपयेपर्यंत काजळ्याला कांदा हा जात आहे. मित्रांनो, आज कांदा बाजारभावाची परिस्थिती जर पाहिली तर स्थिर आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि मित्रांनो, बांगलादेश कांदा निर्यात ही हळूहळू जरी सुरू असली तरी बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारे सुधारणा ही पाहायला मिळत नाही आहे, ही परिस्थिती पाहायला मिळते आहे. मित्रांनो, आपण यारगेले यांचा लिलाव पाहिला, गाऊद यांचा लिलाव पाहिला. आणखीन माहितीसाठी मित्रांनो तुम्ही लाईव्हचा व्हिडिओ पाहू शकता. जय जवान जय किसान. माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.